अखेर सांगली सार्वजनिक बांधकाम विभागातील त्या शाखा अभियंत्याची बदली, शिवसेना उपशहर प्रमुख सादिक पठाण यांचा दणका. मिरजेतील सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये एक खुर्चीवर ठाण मांडून बसलेला शाखा अभियंत्याची अखेर बदली झाली आहे. हा शाखा अभियंता याची बदली कवठेमहांकाळ या ठिकाणी झाली असून देखील सुद्धा तो मिरजेतच ठाण मांडून बसला होता. वारंवार या शाखा अभियंत्याच्या नावाची तक्रार नागरिकांमधून येत होती. या शाखा अभियंत्याचं नाव अबुबकर शेख असं असून तो वारंवार कामे होत नसल्याने याची तक्रार येत होती. तर कवठेमहांकाळ इथं बदली असून देखील हा शाखा अभियंता मिरजेतच ठाण मांडून बसला होता. अशीच तक्रार शिवसेना उपशहर प्रमुख सादिक पठाण यांच्याकडे आली असता त्यांनी माहिती अधिकाराद्वारे माहिती प्राप्त केली. त्यामध्ये या शाखा अभियंत्याची कवठेमहांकाळ इथं बदली झाली असून देखील हा शाखा अभियंता मिरजेतच ठाण मांडून बसला आहे लक्षात येता यावेळी उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी पाणी पुरवठा करून पाठपुरवठा करून अखेर त्या अभियंत्याची बदली केली. ही बदली केल्याने नागरिकांतूनही सादिक पठाण यांचं कौतुक केलं जात आहे. तर न होणारी बदली झाल्याने सादिक पठाण यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
जय महाराष्ट्र. मी सादिक पठाण, शिवसेना मिरज शहर उपशहर प्रमुख. तर आज प्रसारमाध्यमासमोर येण्याचं कारण असं आहे की सार्वजनिक बांधकाम विभाग मिरज या ठिकाणी एक गर्विष्ठ अ, अधिकारी जो लोकांच्या कामाला दुर्लक्ष करून ठेकेदारांचं बँक बॅलन्स वाढवण्यासाठी व ठेकेदारांना पोचण्यासाठी काम करीत होता, त्याला वारंवार त्याची तक्रार आमच्याकडे येत होती. त्याबाबत आम्ही अ, कार्यकारी अभियंता सो यांच्याकडे त्या कामाची चौकशी केली असता त्याची बदली कवठेमहांकाळ विभागात होऊन देखील सदर अ, अधिकारी मिरजेत ठाण मांडून अ, कमीत कमी दहा ते आठ आठ ते दहा वर्ष झाले याच ठिकाणी कार्यरत होता. त्याबाबत आम्ही विचारणा केली असता, कारण सा शासकीय प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याची प्रत्येक तीन वर्षाला बदली होणे बा कायद्याने बंधनकारक असताना देखील आठ आठ दहा दहा वर्ष ठाण मांडून अ, असण्यामागे काय तर मोठे कारण असणार, यात काय अ, शंका आता चळवळल्याशिवाय राह श- शंका आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्याचा पाठपुरावा करून ह्याची बदली का होत नाही याची चौकशी केली करून त्याची च- बदली करण्याबाबत आम्ही अ, पुणे अ, मुख्य अभियंता यांच्याकडे पाठपुरावा करून, अधीक्षक अभियंता कोल्हापूर यांच्याकडे पाठपुरावा करून अखेर त्याची बदली करून त्याला इथून एक प्रकारे हाकलूनच शिवसेना स्टाईलने लावले तर अ, सा- मानले तर असं वावगे ठरणार नाही. त्याची ब- बदली केल्याबद्दल आज मला समाधान वाटत आहे आणि लोकातून मध्ये कौतुक होत आहे, याची मला समाधान वाटत आहे.